पद्धतीने मी करणार आहे. आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, पाचोरा भडगावातील असलेली सर्व जनता, नागरिक यांना एक सांगू इच्छितो की उद्या सकाळी 8 वाजेपासून ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मी रिलायन्स पेट्रोल पंपच्या बाजूला असलेल्या, जिथे या ठिकाणी आता आपण पत्रकार परिषद घेतलेली आहे, इथे असलेल्या माझ्या प्रचार कार्यालयामध्ये सर्वांना भेटणार आहे. सर्वांच्या शुभेच्छा मी या ठिकाणी स्वीकार करणार आहे. मी आपल्या निमित्ताने मला शुभेच्छा देणाऱ्या येणाऱ्या सर्वांना एक सांगू इच्छितो की उद्या येताना आपण हीच माझ्याकरता खूप मोठी असणार आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुकीची रणधुमाळी एकदम जोरात चालू आहे. त्यातल्या त्यात संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष पाचोरा आणि भडगाव या मतदारसंघावर लागून आहे. मी करणार आहोत किंवा काय काम केलं पाहिजे, काय हे सर्व जनतेना, पाचोरा भडगावातील जनतेला एक आव्हान केलं होतं आणि एका मोबाईलवर सगळ्यांचे मेसेज किंवा व्हॉट्सअप मेसेज याद्वारे सजेशन्स मागवले होते, काही सूचना मागवल्या होत्या की त्यांना काय अपेक्षित आहे, आपल्या मतदारसंघामध्ये काय काम झालं पाहिजे. मला सांगावंसं वाटतं की पाचोरा भडगाव मतदारसंघातून हजारोंनी लोकांनी मला पाहिजे किंवा अशा कुठल्या कामांमुळे पाचोरा भडगाव विकसित पाचोरा भडगाव होऊ शकतं याबद्दलची मला सूचना जनतेने पाठवल्या आहेत. तर ह्या सगळ्या सूचनांचा आलेला सगळ्या मेसेज आणि याचा एक गोषवारा करून उद्याच्या माझ्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला मी माझा जाहीरनामा, आपण सर्वजण म्हणतात वचननामा, ज्याला काही लोक म्हणतात, पण आणि जनतेकरता मी केलेलं काम पुढील 5 वर्षात कसं करणार आहे याबद्दलचा वचननामा मी उद्याच्या पूर्वसंध्येला आपल्या सर्वांच्या माध्यमातून तो जाहीर करेन आणि तो आपण मीडियाने तो जनतेपर्यंत मांडावा ही ला सुरुवात करणार. पेट्रोलच्या बाजूला असलेला प्रचार करायला मी आपल्या सर्व आपल्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
उद्या उद्या उद्या.
मग एवढंच आहे का?
अरे मेन बाकी अजून.
नाही नाही, उभं राहूनच बरं.
अरे बसले इकडे उठावं लागेल मागच्या ना, मागच्या उठावं लागेल मग सगळं.
नाही, मोबाईलमध्ये नाही.
भाऊ उठल्याला तर उठ. उभंच राहावं लागेल.
येत नाही का?
हां हां
मागच्यांना येत नाही, पुढच्यांना.
ओके.
हां हां बरोबर.
नमस्कार. आज आपल्या परिषदेच्या माध्यमातून मी माननीय आमदार आप्पासाहेबांना काही सांगू इच्छितो. माननीय आमदार साहेब, ही लढाई, हे इलेक्शन तुमच्या आणि माझ्यामध्ये आहे. तुम्ही विनाकारण या लढाईमध्ये माझ्या कार्यकर्त्यांना ओढू नका. तुमच्या मार्फत त्यांना धमक्या दिल्या जात आहेत, दिले जात आहे. तुमची गुंड दहशतीचे प्रकार आप्पासाहेब ह्या मर्दाशी तुमची आहे. खरं तर आप्पासाहेब, मी मागच्या प्रेस कॉन्फरन्स सर्व जनतेला माहिती झालेला आहे की तो उमेदवार तुम्ही उभा केलाय. किंबहुना मेसेज पाठवता आणि मला जे कळालं आहे की येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये 17-18 तारखेला तुम्ही डमी अमोल शिंदेच्या नावाने तुम्हा स्वतःला पाठिंबा मिळाला अशा आशयाचं पत्र किंवा काय रिलीज करून एक खोटी सहानुभूती घेण्याचा प्रयत्न तुम्ही या निमित्त मी आपल्या प्रेसच्या माध्यमातून इच्छितो की माननीय आमदार अशा प्रकारचं म्हणजे अत्यंत खालच्या दर्जाचं राजकारण आपल्या मतदारसंघामध्ये करत आहे. खरं तर हा आपला मतदारसंघ हा सुसंस्कृत आहे. या अगोदर अशा प्रकारचं राजकारण कधीही आपल्या मतदारसंघामध्ये झालेलं नाही. आपल्या मुलाचं, आपल्या कुटुंबाचं राजकारणामध्ये स्थिर करण्याकरता, स्वतःला आमदार म्हणून घेण्याकरता तुम्ही वाटेल त्या लेवलला जाण्याचा प्रयत्न या निमित्ताने करत आहात. खरं मला काही माझे वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत, त्यांच्या माध्यमातून मला सांगण्यात आलं की अमोल भाऊ तुम्ही जरा जपून राहा, नीट राहा. मान्य आमदार ह्या इलेक्शनला जिंकण्या.
वाटेल त्या लेवलला जाण्याच्या प्रकारात आहात. तुमच्या जीवाचंही बरं वाईट होऊ शकतं किंवा कुठल्याही खालच्या पातळीवर जाऊन ते हे करू शकतात. अशा प्रकारचा एक संदेश मला पोलीस अधिकाऱ्यांकडे आलेला आहे. आणि माननीय आमदारांना या निमित्ताने मी सांगू इच्छितो की आमदार साहेब, माझे निष्ठावान आणि प्रामाणिक कार्यकर्ते हे माझ्या परिवर्तनाच्या यात्रेमध्ये सहभागी झालेले, माझ्यावर प्रेम करणारे पाचोरा भडगावची जनता माझ्यासोबत आहे, त्यांचं प्रेम माझ्यासोबत आहे. तुम्ही कितीही खालच्या प्रकारचं राजकारण केलं, कुठल्याही प्रकारचं येऊन माझ्या शरीराला इजा पोहोचवण्याचा जरी प्रयत्न केला तरी हा अमोल शिंदे डगमगणार नाही, हारणार नाही आणि याला काही होऊ शकत नाही. मला खूप वाईट वाटतं की ज्या पद्धतीमध्ये आमदार साहेब हे इलेक्शन घेऊन चालले आहेत त्या पद्धतीचं इलेक्शन पाचोरा भडगाव मतदारसंघाने या पहिले कधीही बघितलेलं नव्हतं. त्यांना असं वाटतं की इथली जनता मूर्खच आहे, ह्या जनतेला काहीच कळत नाही, त्यांनी डमी उमेदवार उभा केला आहे हे त्यांनाच कळतं, बाकीच्या लोकांना काहीच कळत नाही. पण आप्पासाहेब, मांजर जेव्हा दूध पिते ना तर तिला असं वाटतं की ती पिते, इतरांना माहितीच नसतं. ते हे सगळं हा तुम्ही त्याच्या गाडीवर फोटो सुद्धा वापरत नाही, याचा अर्थ काय? हे लोकांना सगळ्यांना कळतं की हे सगळं कटकारस्थान स्वतःला जिंकण्याकरता केलेलं आहे तुमचं. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा जनतेला सांगू इच्छितो, जातीपातीचं, दहशतीचं आहे, पण इथली जनता आता हे खपून घेणार नाही. जनतेने यावेळेस ठरवून टाकलेलं आहे की यावेळेस परिवर्तन होणारच आहे. आणि मी माझी लढाई ही कोणाशीच नाही, खरं तर जनतेने इतकं भरभरून प्रेम मला आता देत आहे की जिंकण्याच्या सगळ्या गोष्टींच्या खूप पुढपर्यंत मी निघून गेलेलो आहे. ही लढाई जे हारणार आहेत त्यांच्या त्यांच्यामध्येच आता राहिलेली आहे की मी 2 नंबरला मिळतो तर मला किती मतं मिळतात, मी 3 नंबरला मिळतो तर मला किती मतं मिळतात, अशा पद्धतीने आहे. ज्या पद्धतीमध्ये मी जेव्हा प्रचारामध्ये जातोय, सभा घेतोय, लोक ज्या पद्धतीत मला प्रेम देत आहेत ते बघून मला लक्षात येत आहे की मी मागे बोललो होतो की 1 लाख पेक्षा जास्त मतं मिळतील, किंबहुना मी आता असं म्हणतो की तो आकडाही खूप मोठ्या प्रमाणावर जाईल असं मला दिसतंय. आप्पासाहेबांनी किती पैशांचा वापर केला तरी आता ही लढाई जनतेची ही धनशक्ती विरुद्ध झालेली आहे, जनशक्तीची ही धनशक्ती विरुद्ध झालेली लढाई आहे. त्याच्यामुळे आप्पा, आपण कुठल्याही लेवलला जरी गेला तरी जनता ही आता माझ्याबरोबर येऊन गेलेली आहे की या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो, आप्पासाहेब तुम्ही काही जरी केलं तर जनतेचं भरभरून प्रेम मला आता मिळणार आहे आणि त्या प्रेमाच्या जोरावर हे इलेक्शन मी लाखांपेक्षा जास्त मताने जिंकून दाखवेल हे आपल्याला सांगतो. धन्यवाद.
अमोल भाऊ, एक विषय असा होता की कालच्याही सभेमध्ये आणि मागे वैश.